Bharti ह्या यूट्यूब चॅनलला आपले स्वागत आहे. प्रश्न खूप सोपा आहे, फक्त समजून घ्या. पिशवीत फक्त एकरंगी असणारे चार भिन्न रंगाचे चेंडू आहेत, म्हणजे चार वेगवेगळे अलग अलग रंगाचे चार चेंडू आहेत. तर मित्रांनो बारा वगळून सर्व चेंडू काय आहेत तर निळे आहेत, एकवीस वगळून सर्व चेंडू काय आहेत तर पिवळे आहेत, वीस चेंडू वगळून सर्व लाल आहेत, एकोणीस चेंडू वगळून सर्व हिरवे आहेत. तर पिशवीत एकूण किती चेंडू आहेत? मित्रांनो असा प्रश्न विचारलेला आहे. तर एकूण चेंडू, तर मित्रांनो तर काय ह्या सर्व संख्यांची काय करायची तर बेरीज करायची. बारा अधिक एकवीस अधिक वीस अधिक एकोणीस, नऊ आणि एक दहा, दहा आणि दोन बारा, हातचा एक, एक आणि दोन तीन, तीन आणि दोन पाच, पाच आणि एक सहा आणि एक सात. तर मित्रांनो टोटल बेरीज आली बहात्तर. पण वेगवेगळे किती रंगाचे चेंडू आहेत तर चार रंगाचे चेंडू आहेत. तर काय करायचं, चार मधून एक वजा करायचं आणि बहात्तरला त्यानं भाग द्यायचा. बहात्तर भागिले तीन बरोबर किती येतंय, तीन दोन्ही सहा, उरला एक, तीन चोक बारा. म्हणजे एकूण चेंडू किती आहेत, एकूण चेंडू चोवीस चेंडू आहेत टोटल रंगाचे वेगवेगळे. आपलं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन. पण त्याने विचारलं असतं की लाल रंगाचे चेंडू किती, निळे रंगाचे चेंडू किती किंवा हिरवे रंगाचे चेंडू कसे किती, तर ते कसं काढणार मित्रांनो. आता काय, निळे, त्यानंतर पिवळे, त्यानंतर अं, लाल आणि हिरवे. मित्रांनो हे आपल्याला चार रंग दिलेले आहेत. आता इथं काय करू आपण, चोवीस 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 ठेवू, वजा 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 वजा. आता बारा चेंडू वगळून सर्व काय आहेत तर निळे आहेत. आता हे निळे आहेत, निळेमधून चोवीस मधून बारा वजा करू, आपल्याला किती भेटले तर बारा भेटले निळे चेंडू.
त्यानंतर पिवळे, आता एकवीस वगळून सर्व चेंडू काय आहेत तर पिवळे. आता चोवीस मधून एकवीस वजा केले तर तीन काय भेटले आपल्याला पिवळे रंगाचे चेंडू. त्यानंतर लाल, वीस वगळून सर्व चेंडू लाल. आता चोवीस मधून वीस वजा केले तर मित्रांनो चार चेंडू हे काय आहेत तर लाल आहेत. त्यानंतर एकोणीस चेंडू सर्व वगळून काय आहेत तर हिरवे आहेत. किती, चोवीस मधून एकोणीस वजा केले तर मित्रांनो पाच येतं, पाच हे काय आहेत तर हिरवे आहेत चेंडू. तर मित्रांनो ह्याची बेरीज केली बारा, तीन, चार आणि पाच ह्याची बेरीज येते मित्रांनो चोवीस. तर मित्रांनो तुम्हाला कोणताही प्रश्न विचारू द्या, कोणताही प्रश्न तुम्ही आरामात त्याला काय करणार, सोडवणार. आता निळे विचारले असते तर तुम्ही किती सांगितले असते बारा, त्यानंतर पिवळे सांगितले असते तर तीन, त्यानंतर लाल विचारले असते तर चार चेंडू, हिरवे विचारले असते तर पाच चेंडू. प्रश्नामध्ये असं विचारले की पिशवीत एकूण किती चेंडू आहेत, तर मित्रांनो किती चेंडू आहेत तर चोवीस चेंडू आहेत चार रंगाचे. ठीक आहे मित्रांनो, प्रश्न आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.